हे बघा आमची आंब्याची वाडी. हे वाडी आम्ही माननीय खाके सर यांच्या मार्गदर्शनाखाली डेव्हलप केलेली आहे. बघा किती आंबे आलेले आहेत. आणि संपूर्ण वाडी एअर इरिगेशन या सिस्टमनुसार डेव्हलप केलेली आहे. एअर इरिगेशन ही जी पद्धत आहे, हे जे आमचे पुण्याचे खाके सर आहेत त्यांची ही पद्धत आहे. तुम्ही बघू शकता झाडांना किती आंबे आलेले आहे. आणि बघा एवढी ऊन आहे पण तरी पण झाडं किती हिरवीगार आहेत. कारण आपण एअर इरिगेशन म्हणजे हवेमध्ये वातावरणात ओलावा कायम ठेवतो. ही जी पद्धत आहे खाके सरांनी आम्हाला सांगितलेली आहे. हे बघा सगळी हिरवी गच्च अशी झाडं आहेत. हे बघा तिकडं आमचं स्प्रिंकलर चालतं आहे, एअर इरिगेशन. एक पण झाड तुम्हाला सुकलेलं दिसणार नाही किंवा एका पण झाडाची फांदी कोंबलेली अशी दिसणार नाही. सगळी हिरवीगार झाडं आहेत, कारण कायम ओलावा राहतो वातावरणामध्ये. तर ही जी पद्धत आहे खाके सरांची, ही अतिशय उत्तम चांगली पद्धत आहे झाडांच्या वाढीसाठी.